तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी एन के पाटील यांनी आपल्या स्कॉर्पिओ गाडीने अनेक गाड्यांना ठोकर मारत अपघात केला होता. या अपघातानंतर एन के पाटील यांची प्राथमिक आरोग्य तपासणी वाय सी एम रुग्णालयात करण्यात आली. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
अ, एक कंप्लेनंट आहेत सिद्धराम लोणीकर, अ, काळेवाडीचे राहणार आहेत. अ, शांताई सिटी इथे असलेल्या एक कोटक बँकेमध्ये ते काही कामासाठी आले होते दुपारी दीड वाजता आणि अ, त्यांच्या ताब्यातील एक फोक्सवॅगन गाडी त्यांनी रस्त्याच्या कडेला उभी केली होती. दुपारी दोन चाळीस वाजण्याच्या सुमारास एक लाल रंगाची स्कॉर्पिओ गाडी स्टेशन चौकाकडून एक भरधाव वेगाने आली आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या फिर्यादीच्या गाडीला मागून धडक दिली. त्यामुळे फिर्यादीच्या गाडीच्या मागचं मागच्या बाजूचं नुकसान झालेलं आहे. फिर्यादीची गाडी अ, पुढे एक उभ्या असलेल्या ब्रेझा गाडीला पुन्हा धडक दिली, त्यामुळे ब्रेझा गाडीचं सुद्धा थोडंसं नुकसान झालेलं आहे. त्यावेळेला फिर्यादीने गाडी चालवणाऱ्या इसमाकडे चौकशी केली असता केली त्यावेळी ते मद्य म- मद्याच्या अंमलाखाली असल्या असल्याचं असं त्यांना जाणवलं असं फिर्यादीने सांगितलेलं आहे. अ, त्याच्यानंतर फिर्यादीला माहिती मिळाली की अ, हे स्कॉर्पिओ गाडी चालवणारे हे तळेगाव दाभाडेचे मुख्याधिकारी एन के पाटील आहेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. अ, गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही चालू केलेली आहे. अ, तळेगाव दाभाडेचे मुख्याधिकारी एन के पाटील अ, यांनी मद्यप्राशन केलेले आहे किंवा कसे याची तपासणी करण्यासाठी त्यांना अ, शासकीय रुग्णालय ते तपासणीसाठी पाठवलेलं आहे.
एकूण किती गाड्यांचं यात नुकसान झालेलं आहे?
अ, फिर्यादीची गाडी आहे फोक्सवॅगन गाडी आणि ब्रिझा गाडी, या दोन गाडीचं नुकसान झालेलं आहे.
तर एन के पाटील जी गाडी चालवत होते ती सरकार.
अ, ती गाडी त्यांची खाजगी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.